शाहूवाडी तालुक्यातील उचत इथल्या प्राथमिक शाळेच्या पाठीमागे सिगारेटमधून गांजा आणि अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या चौघांना शाहूवाडी पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे शाहूवाडीसारख्या ग्रामीण आणि डोंगराळ भागातील गावागावांमध्येही गांजा आणि अंमली पदार्थांचा चक्रव्यूह तयार झाल्याचं दिसून आलंय. शाहूवाडी पोलिसांनी गांजा प्रकरणाची पाळंमुळं खणून काढण्याची गरज आहे. मलकापूर उचत गावात शाहूवाडी पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहीम हाती घेतली आहे. मंगळवारी नऊ जुलै रोजी सायंकाळी शाहूवाडी पोलीस गस्त घालत असताना रात्री दहा वाजता उचतमधील प्राथमिक शाळेच्या मागे चार तरुण सिगारेटमध्ये गांजा आणि अंमली पदार्थाचं सेवन करत असल्याचं आढळलं. पोलिसांनी धाड टाकून राहुल भोगटे, अल्लादीन मुजावर, करण लोंढे, रितेश पुवार या चार तरुणांना रंगेहात पकडलं. पोलीस कॉन्स्टेबल सुयश पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शाहूवाडी तालुक्यातील उचतसारख्या ग्रामीण भागामध्येही युवा वर्ग गांजा आणि अंमली पदार्थांचं सेवन करताना आढळल्यानं गांजा विक्रीची पाळंमुळं शाहूवाडीच्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचल्याचं स्पष्ट झालंय. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक विजय घेरडे करत आहेत.